तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स येथे सुवर्ण खरेदी म्हणजे यंदाच्या दसरा दिवाळीत फायद्याची खरेदी तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स येथे दसरा दिवाळीत धमाका ऑफर दिवाळी साजरी करूया सुवर्णमयी अलंकार आणि आकर्षक ऑफर्ससह सोने व चांदीच्या घडणावळीवर वीस टक्के सूट पन्नास हजाराच्या पुढील खरेदीवर आकर्षक भेटवस्तू ऑफर कालावधी दोन ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुलसीदास आरखुबानी ज्वेलर्स गुरुद्वारा रोड कोपरगाव कोपरगाव तालुक्यातील जुना नागपूर मुंबई महामार्गावर असलेला सवनसर गोदावरी नदीवरील पुलाला मोठे भगदाड पडल्याने वाहतुकीस हा पूल धोकादायक असल्यानं सदर महामार्ग आज शनिवार दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून अनिश्चित कालावधीसाठी वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे सदर महामार्ग छत्रपती संभाजीनगर राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या आदेशानुसार बंद करण्यात आला असल्याची माहिती मिळाली आहे सदर रस्ता बंद झाल्याने रोज वाहतूक करणारे नागरिक शाळकरी विद्यार्थ्यांसह शेतकऱ्यांचे मोठे हाल होणार आहे याबाबत नागरिकांनी तीव्र रोष व्यक्त केला आहे संवसर गोदावरी पुलावर मोठमोठे खड्डे पडल्यानं सदर पूल हा वाहतुकीस धोकादायक झाल्याने हा महामार्ग अनिश्चित काळासाठी वाहतुकीला बंद करण्यात आला आहे अचानक हा महामार्ग बंद झाल्यानं वाहनधारकांची तारांबळ उडाली असून सदर वाहन चालक आता ठाण चौफुली बेट तसेच संजीवनी कारखाना ते सवनसर या मार्गे आपली वाहने नेत आहे सदर महामार्ग बंद झाल्यानं नगर मनमाड महामार्गावरील वाहतुकीचं प्रमाण वाढून मोठ्या प्रमाणात या रस्त्यावर वाहतूक कोंडी होणार असल्याची शक्यता निर्माण झाली आहे दरम्यान या पुलाला एवढे मोठे भगदाड कसे पडले हा प्रश्न अनेकांना पडला असून पूल बनवितांना ठेकेदारांना त्याची हमी घेतलेली असणार आणि आज रोजी हा महामार्ग या पुलाला पडलेल्या खड्ड्यांमुळे बंद करण्यात आला आहे या जबाबदार कोण हा प्रश्न अनुरत अनुत्तरित असून यास जबाबदार असणाऱ्यांवर प्रशासन कारवाई करणार का हे पाहणं औचित्याचं ठरणार आहे निर्भीड न्यूज योगेश योग कोपरगाव हा आम आल वीस वर्स पंद्रहं बराबरि நிக <laughs>

मुंबई नागपूर हायवे आहे कोकम ठाणा आणि सवनसर या गावामधला जो गोदावरी नदीवरचा मोठा पूल आहे त्या पुलावर खड्डा पडलेला आहे पावसामुळे मोठ्या प्रमाणात तर त्या खड्ड्याचा मेंटेनन्स करता हा मेन रोड बंद करण्यात आलेला आहे पण हा मेन रोड इतका अचानक प्रमाणात बंद केला की त्याची कुठल्याही प्रकारची पूर्व सूचना न देता किंवा त्याची ट्रॅफिक कुठेही न वळवता आता इथे इतकी गर्दी झाली आहे आम्ही दोन तास झाले लोकांना सांगतो इकडनं जा इकडनं जा कारण आता हा जो रोड आहे आता नवीन काम चालू आहे रोडचं पण आता पावसामुळे बंद होता कोणता कोकमधान चौफुली कांचनवाडी कचेश्वरनगर बेट ते नगरमानमाड हायवे हा मधला जो बेट रोड आहे हा एवढा एकच पर्याय लोकांना आता इकडून संजीवनी साई कॉर्नर वर जाणे साई कॉर्नर वर संजीवनी कारखा मार्गे कारखाने मार्गे जाऊन मंगवायचा पुराला जाणे कारण हा रोड एमर्जन्सी बंद केलेला आहे त्यामुळे लोकांची गैरसोय होऊ नये बो त्यासाठी जनतेने मी दक्षता घ्यावी बा असं आता त्याच्यात तर गावकऱ्यांना इतका मोठा प्रॉब्लेम होणार आहे एक तर पुलतान भाडे एक तर न नंबर हैराण केलेलं आहे लोकांना आणि त्याच्यात हो आता इथं उद्यापासून शाळा चालू होत आहे दोन तारखेपासून महर्षी शाळा चालू होती समता शाळा चालू होती एच एस हॉस्पिटल आहे मोठून गर्दीचा रोड असल्या कारणाने इथं पहिले याचा पर्याय मार्ग काढायला पाहिजे होता किंवा जो रोड आहे ना संवत्सर मार्गे किंवा कोकणठाण मार्गे बेट मार्ग आहे तो रोडचं काम पहिले कम्प्लीट करायला पाहिजे होतं मग हा बंद करायला पाहिजे होता पण आता अचानक झालं असेल ते पुलाचं काही दुर्घटना टळू नये त्यासाठी गव्हर्नमेंटने केला असेल तर तो बी त्यांनी चांगल्या दृष्टिकोनाने केला अमका धुऊन आहे मग पण मग आता मुलांच्या शाळेत इतकी अडचण होणार आहे सगळे मुलं संव्सरला शाळेत आमच्या गावातले जवळ सत्तर टक्के मुलं मुली सगळे संवर्सरच्या शाळेमध्ये आहे त्यांना जाण्याची साठी व्यवस्था मोठा प्रॉब्लेम उभा झालेला आहे आता सरकारकडे एवढंच मागणी की बाबा एक महिन्याच्या आत हा पुलाचा काय जो मेंटेनन्स असेल त्याला जो काही होल पडलेला असेल तर ते काही आता ज्या नवीन टेक्नॉलॉजी आलेल्या का काही केमिकल वगैरे टाकून त्या लवकरात लवकर बुजवण्यात यावं भाऊ किंवा त्या लवकरात लवकर एक महिन्याच्या आत तो पूल चालू करण्यात यावा असं कारण आता सण दिवाळी होऊन गेला आहे आता शाळा चालू झाल्या तर लोकांचे धावपळ कामधंदे नवीन चालू झाले आता त्यानुसार हा रोड गरजेचा होता खूप पण मग ते जे मेंटेनन्स केला तर तो मेंटेनन्स यांनी लवकरात लवकर करावं विनंती आहे नगरमानमार रोडला एक तर अति प्रमाणात ट्रॅफिक आहे आणि इतक्या प्रमाणात का फुलटंबा भाड्यापासून साहेब झाला एक तास लागतो तर त्याच्यात हा एक पर्याय मार्ग होता लोकांकरता ही न डायरेक्ट लोक वैजापूर मार्ग यावयला जात होते बऱ्याच ठीक म्हणजे बरेच वेळ जसं दिवाळीच्या दहा दिवस आधीपासून लोक कुलताबाच मुलीवरून होऊन वैजापूरला जाऊन यावल्या जात होती नगरमानमध्ये न जाता कारण पुढं खूप रस्ता खराब होता मग त्याच्यात आता हा मे हा बी मेन आजपासून बंद झाला त्याच्यामुळे जनतेची अटीप्रमाणात गैरसोय होणार आहे विद्यार्थ्यांची गैरसोय होणार आहे तेवढे शासनाने एक महिने लवकरात लवकर करून द्यावा सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था जोती सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था, तिलेक संस्था जोती सहकारी पतसंस्था कोपरगाव